1713 ते 1720 या अल्प काळात मुघल दरबारातील सर्वात शक्तिशाली असलेले सय्यद बंधू म्हणजे अब्दुल्ला व हुसेन अली होत. ते हिंदुस्थानी गटाचे नेतृत्व करीत असत. महम्मद पैगंबराचे वंशज मानल्या जाणारे सय्यद बऱ्याच शतकांपूर्वी भारतात आले. त्यांचे वास्तव्य प्रामुख्याने दुआब प्रदेशात व मुझफ्फरनगर क्षेत्रात होते. सय्यद बंधू अबुल फरहचे वंशज मानले जातात. अबुल फरह कित्येक शतकांपूर्वी मेसोपोटेमियातून भारतात आला व पतियाळाजवळ त्याचे वास्तव्य होते. हे सय्यद लोक अकबराच्या सैन्यात भरती झाले व अनेक मोहिमात त्यांनी भाग घेतला. सय्यद बंधूंचा पिता सय्यद मियाँ विजापूर व अजमेर येथे सुभेदार म्हणून काम करीत होता. तो राजपुत्र मुअज्जमच्या गटात होता. स्वतः सय्यद बंधूंनी औरंगजेबाच्या मृत्यूनंतर झालेल्या वारसा संघर्षात महत्त्वाची भूमिका बजावली. या कार्याबद्दल सम्राट बहादूरशहाने त्यांना सन्मानित करून 4000चा मनसबदार नियुक्त केले. एवढेच नव्हे तर राजपुत्र अजीमुश्शानने हुसेन अलीला बिहारमध्ये महत्त्वाच्या जागी नियुक्त केले. तसेच अब्दुल्लाला अलाहाबाद सुभ्यात स्वतःचा नायब बनविले. अजीमुश्शानच्या या उपकारांची परतफेड म्हणूनच की काय, 1713 मध्ये सय्यद बंधूंनी अजीमुश्शानचा मुलगा फर्रुखसियर याच्या वतीने युद्धात भाग घेतला. त्यात सम्राट जहांदारशहाला पराभूत करून ठार मारले आणि दिल्लीची सत्ता फर्रुखसियरकडे सोपवली. परिणामी फर्रुखसियरने सय्यद अब्दुल्लाला आपला वजीर नियुक्त केले व त्याला मोठ्या मोठ्या पदव्यांनी विभूषित केले. त्याचबरोबर हुसेन अलीलाही मोठ्या मोठ्या पदव्यांनी सन्मानित करून मीर बक्षी म्हणजे मुख्य सेनापती बनवले. खाफी खानने असे मत व्यक्त केले आहे की अब्दुल्लाला आपला वजीर बनवण्यात फर्रुखसियरने फार मोठी चूक केली. पुढे अब्दुल्लाच्या नियंत्रणातून मुक्त होण्यासाठी फर्रुखसियरला सय्यद बंधूंशी संघर्ष करावा लागला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सय्यद बंधूंना अतिमहत्त्वाची पदे दिल्याने तुराणी व इराणी सरदारांची ईर्ष्या पेटून उठली आणि त्यांनी सय्यद बंधूंचा अपमान करण्याची तसेच पराभूत करण्याची एकही संधी सोडली नाही. सय्यद बंधूंच्या विरोधकांमध्ये सर्वात सक्रिय सम्राटचा कृपापात्र असलेला मीर जुमला होता. त्याला तुराणी गटाचे पूर्ण समर्थन होते. अशातच दुर्बल आणि स्वतंत्र विचार व निर्णयशक्ती नसलेला सम्राट शक्तिशाली गटांच्या हातातली कठपुतळी बनला. त्याचे परिणाम घातक सिद्ध झाले. मीर जुमलावर सम्राटचा इतका विश्वास होता की राजाज्ञावर स्वतःच्या वतीने स्वाक्षरी करण्याची संमती त्याने मीर जुमलाला देऊन टाकली होती.
याला अर्थातच अब्दुल्लाचा तीव्र आक्षेप होता. त्याचेही म्हणणे उचित होते की मनसब देणे, बढती देणे किंवा नियुक्ती यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टींबाबत वजीराचा सल्ला घेणे जरुरीचे आहे. खाफीखानानेही असेच मत प्रकट केले आहे की सम्राटने आपल्या सत्तेचे अशा प्रकारे हस्तांतरण करणे योग्य नव्हते आणि वजीरपदासाठी ते ठीकही नव्हते. ह्यातूनच सम्राट आणि सय्यद बंधूंमध्ये मतभेद सुरू झाले. अशातच सम्राट फर्रुखसियरने हुसेन अलीला दक्षिणेचा सुभेदार नियुक्त केले. दोन बंधूंना एकमेकांपासून वेगळे करून त्यांची शक्ती कमी करण्याचाच तो डाव होता. म्हणूनच वडील बंधू अब्दुल्लाला दिल्लीच्या कटकारस्थानात एकटा ठेवण्याची हुसेन अलीची इच्छा नव्हती. म्हणून त्याने सम्राटला अशी अनुमती मागितली की हुसेन अली स्वतः दिल्लीलाच राहील आणि दक्षिणेचा कारभार आपल्या नायबमार्फत चालवेल. परंतु मीर जुमलाच्या सल्ल्यानुसार फर्रुखसियरने हा प्रस्ताव डावलून लावला व हुसेन अलीस दक्षिणेत जाण्यास भाग पाडले. परिणामी सम्राट आणि सय्यद बंधू यांच्यातील संबंध विकोपाला गेले व सय्यद बंधूंनी दरबारात येणे बंद केले तसेच आपल्या सुरक्षिततेचा पूर्ण बंदोबस्त केला. अखेर वातावरणातील तणाव कमी करण्यासाठी राजमातेने मध्यस्थी केली. त्यामुळे संबंध थोडे बरे झाले. नव्या तडजोडीनुसार हुसेन अलीने दक्षिणेची सुभेदारी सांभाळण्यास दक्षिणेत जावे असे ठरले. त्याचबरोबर मीर जुमलाला पाटण्याला पाठवण्याचा निर्णय झाला.